सोलापूरच्या होडगी रोड विमानतळावरील सर्व कामे पूर्ण होऊन दोन दिवसांपूर्वीच त्याच्या धावपट्टीची चाचणी यशस्वी झाल्याचे एअरपोर्ट अथॉरिटी ऑफ इंडियाने सांगितले आहे त्यानंतर सोलापूर विचार मंचाच्या डॉक्टर संदीप आडके यांनी नागरी उड्डयन मंत्रालयाचे मंत्री किनिजा रापू नायडू व मुरलीधर मोहोळ चेअरमन एअरपोर्ट ऑफ इंडिया डायरेक्ट जनरल डीजीसीए जनरल मॅनेजर उड्डाण व सोलापूरच्या जिल्हाधिकाऱ्यांना एकतीस ऑगस्ट पर्यंत सोलापूरची विमानसेवा सुरू करण्याबाबत मेल पाठवलेला होता डॉ आडके यांना जानेवारी महिन्यातच प्रधानमंत्री कार्यालयाकडून ही तारीख करण्यात आलेली होती तसेच गृहमंत्री अमित शहा व उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे या विमानतळाच्या देखरेखीसाठी पोलीस अथवा सीआयएसएफ यांचा सुद्धा बंदोबस्त करण्याची मागणी त्यांनी केली आहे त्या अनुषंगाने उपमुख्यमंत्री यांच्या कार्यालयातून सुजाता सौनिक अप्पर मुख्य सचिव यांना योग्य कारवाईसाठी सूचना देण्यात आल्याचा ईमेल डॉक्टर संदीप आडके यांना प्राप्त झालेला आहे गेल्या अनेक वर्षापासून सोलापूरची विमानसेवा खंडित झाल्यापासून सोलापूरचे किती नुकसान झाले याचा लेखाजोखाच डॉक्टर संदीप आडके यांनी सर्व संबंधितांना कळविले त्यामुळे आता इथून पुढे तरी ही विमानसेवा सुरू होण्यास आणखी उशीर झाला तर आगामी निवडणुकीच्या काळातही विमानसेवा सुरू होण्यास पुन्हा वेळ लागेल ऑगस्ट अखेरपर्यंत येथील उर्वरित कामे पूर्ण करून तातडीने विमानसेवा सुरू करावी हा आग्रह सोलापूर विचार मंच तर्फे सातत्याने करण्यात आलेला होता व त्यास आता यश आलेले दिसत आहे सोलापूर जिल्ह्यातील सर्व उद्योजक व्यापारी व नागरिकांनी अशा मागणीचा रेटा लावला तर नक्कीच ऑगस्ट पर्यंत सोलापुरातून विमान उडेल व लँड सुद्धा होईल